नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आमच्या पंडित जवाहरलाल नेहरू माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेतील विद्यार्थी समानार्थी शब्द सांगणार आहेत.
आई या आई या शब्दाचे समानार्थी शब्द माय, जननी, मा माऊली, जन्मदात्री, माता, मातोश्री.
धनश्री, आई. शाब्बास. हं.
संग्राम या शब्दाचे समानार्थी शब्द युद्ध, समरण, संग्रह.
संगर. शाब्बास. पुढे बेटा.
ढग या शब्दाचे समानार्थी अबुंद, जलद, पाय पयोद.
पयोद.
धनुष्य या शब्दाचे समानार्थी शब्द कोदंड, तीर, कमठा, चाप. घोडा या शब्दाचे समानार्थी शब्द अश्व, वारू, तुरंग.
शाब्बास.
डोळा या शब्दाचे समानार्थी शब्द नेत्र, चेष्ट, लोचन, लोचन, नयन.
चक्षु. हां.
धरती या समानार्थी शब्दाचे अर्थ वसुंधरा, वसुधा, मही, रसा, धर अवनी.
डोके या शब्दाचे समानार्थी शब्द माथ डोके या शब्दाचे समानार्थी शब्द शिर, माथा, ज शिर, माथा, मस्तक.
डोई. शाब्बास.
पर्वत या शब्दाचे समानार्थी शब्द गिरी, शैल, अचल, नग, अद्री.
शाब्बास. हां.
देव या शब्दाचे समानार्थी शब्द ईश, परमेश्वर, निर्मिक, अमर, सूर.
शाब्बास.
सूर्य हा सूर्य हा शब्दाचे समानार्थी शब्द भानू, मित्र.
शाब्बास.